Maharashtra Sabhiman, Maharashtra Dinma. In the heart of Maharashtra, a tradition of strength and resilience endures. This is Kolhapur, the cradle of Indian wrestling, where the echoes of competition have resonated for centuries. But beneath the roar of the crowd lies a story of struggle, a battle for survival, waged by a sport that once held the nation captive. Mm -hmm. Kolhapur, once a Maratha warrior's haven, now roars with a different fight. From battlegrounds to mud pits, this city became the undisputed champion of Kushti. Let's travel back in time and see how this epic transformation unfolded. At the Karvir princely state, a joyous celebration erupted. A royal birth brought light to the land. And to mark the occasion, a grand wrestling tournament was announced. Wrestlers from across the mighty Bharat, famed for their power and skill, flocked to Kollapuri to compete. But amongst the local Kollapuri wrestler, a flicker of anxiety burned. One by one, they stepped into the arena, their hearts brimming with pride for their land. Yet one after another, they fell to the superior strength and technique of northern tribals. Each defeat echoed in the heart of Chhatrapati Shahu Maharaj, a wrestler himself. Shame gnawed at him as he watched his own soil bear witness to this humiliation. That very day, a fire ignited within the Maharaja's soul. An oath echoed through the silent chambers of his palace. कोल्हापूर सुरेश राईज अबाउटी अंडर हिज अनवेज ट्रेनिंग ग्राउंड अँड द इकोइंग शो खर कोल्हापूरची ओळख जगभरामध्ये क्रीडानगरी म्हणून आहे असं महत्त्वाचं कारण म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये अनेक खेळांचा विकास केला त्यामधलाच एक महत्त्वाचा खेळ म्हणजे कुस्ती कोल्हापूरला कुस्ती पंढरी कुस्तीचं माहेरघर त्यामुळेच कदाचित म्हटलं जातं कारण की संस्थान काळापासून याचा विकास होत गेला प्रामुख्याने श्याव महाराजांनी या खेळाचा विकास करत असताना खासबागसारखं मोठं मैदान मानलं हे सर्वांनाच माहिती आहे परंतु पैलवानांना या खेळाकडे आकर्षित करत असताना त्यांच्या रोजगाराची जी व्यवस्था केली त्यामुळेच हा खेळ जो आहे तो संस्थानामध्ये चांगल्या पद्धतीने विकसित झाला मला एक गोष्ट जाणवली म्हणजे खेळासाठी खास करून शाहू महाराजांनी खूप मोठं काम केलेलं कुस्ती तर आहेच कुस्ती आता हा आपला मुख्य विषय आहे पण त्याचबरोबर फुटबॉल असेल क्रिकेट असेल खेळसारखा शाहू महाराजांनी खेळ खेळला शिकार आहे अशा अनेक आणि देशी खेळांना जास्त त्यांनी प्रोत्साहन दिलं मल्लखांब आहे अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यासाठी महाराजांनी खूप काम केलं Kolhapur is the undisputed mud wrestling capital, but a challenger has entered the ring: mat wrestling. It's a battle of tradition versus modern game, and these wrestlers are caught in the middle, gritty and determined. They are fighting to keep their age-old legacy alive while adapting to the new. आता मॅटवरच्या कुस्त्या म्हणजे इंटरनॅशनल कुस्त्या झाल्या त्या इंटरनॅशनल कुस्त्या झाल्या म्हणजे इंटरनॅशनली तुम्ही कॉम्पिट करण्यासाठी ज्याच्यावर प्रॅक्टिस केलीच पाहिजे तुमच्या मातीचा खेळ हा इंटरनॅशनल होऊ शकत नाही तो आपला इंडियन सबकॉन्टिनेंट इराण आणखीन इकडं असा एवढा पुरती तूर्त लिमिटेड आहे काय मॅथ सगळीकडे राहू शकत नाही अजूनही ट्रेडिशनली अनेक ठिकाणी मातीतले मातीतच ट्रेनिंग होते आणि ते खरं म्हणजे मातीतलं मीच ना काही वर्ष केलं इथं आमच्या लाल सराव तर उलट चांगलाच आहे तब्येतीला तुमच्या स्किन वगैरे वा त्यांना वाट अनेकांना वाटतंय माती लागली खराब होती नाही उलट इम्प्रूव्ह होत आहे वाय कोल्हापूर इन अँड एरा वेअर ट्रेडिशनल स्पोर्ट्स रेसलिंग फ्लरिश्ड हिर द सिक्रेट इट्स इन द स्पिरिट ऑफ द सॉइल द पीपल द रूलर अ लेगसी सी अनफोल्डिंग शाहू महाराजांनी कुस्तीविषयी अगदी बारकाव्यानं काम केलेलं आहे कुस्तीची प्रगती करण्यासाठी शाहू महाराजांनी अनेक मल्लांना राजाश्रय दिला त्यांचा रोजचा खुराकाचा खुराक म्हणजे थोडक्यात खाद्य त्यांना जे काय लागायचं कुस्तीसाठी तिची मदत केली त्यांना जागा घर बांधायसाठी किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी जागा दिल्या शेती दिली त्यांच्या त्यांच्या गावात तालमी बांधायला मदत केली त्याचबरोबर इतर तालमींना म्हणजे अनेक मोतीबाग तालीम तर अठराशे पंच्याऐंशीला पंच्याण्णवला स्थापन झाली या मोतीबाग तालमीचं मुख्य हे आहे ते मोती हत्तीसाठी तिथं बाग होती जसं ही खासबाग आहे बाग होती या ठिकाणी मोठीच्या मोठी बाग होती या बागेमध्ये केलेल्या मैदानाला खासबाग शाहू खासबाग आता नाव आहे पण पूर्वी खासबाग नाव खासबाग रेसलिंग एरियाना किंवा खासबाग मैदान असं नाव पडलं तर शाहू महाराजांनीच दिलं तर असं त्या मोतीबागेला मोतीबाग हे पूर्वीपासून नाव होतं त्या बागेतच तालीम केली म्हणून मोतीबाग तालीम असं नाव दिलं असे अनेक जवळजवळ शेकड्यां तालीमी या कोल्हापुरातल्या एरियामध्ये आहेत आणि शाहू महाराजांनी जवळजवळ प्रत्येक तालीमींना मदत केली खरं तर कुस्तीचा विचार केला तर तालीम म्हणजे काय तर कुस्तीचं प्रशिक्षण घेणे आणि यासाठी प्रामुख्यानं शाहू महाराजांच्या काळामध्ये अनेक तालीम संस्था विकसित झाल्या म्हणजेच कुस्तीचं प्रशिक्षण देणाऱ्या संस्था परंतु आज कोल्हापूरमध्ये आपण जर बघितलं तर या तालमींची ओळख पूर्णपणे वेगळी झालेली आहे युवा पिढीला तालीम म्हणजे एक मंडळ विकसित झालेलं आहे असं अशीच ओळख आहे आणि ह्या तालमींमध्ये फुटबॉल जास्त खेळला आहे फुटबॉलची मंडळ झालेली आहेत तालीम म्हणजे परंतु फार कमी तालीम संस्था ज्या आहेत त्या ठिकाणी कुस्ती हा क्रीडा प्रकार सुरू आहे आणि मातीचा आखाडा आहे मातीचा आखाडा असल्याशिवाय आपण कुस्ती खेळूच शकत नाही कारण की हा रांगड्या मातीचा खेळ आहे इथल्या तांबड्या मातीचा खेळ आहे आणि कोल्हापूरचा खेळ म्हणून त्याची ओळख आहे मॅटवरची कुस्ती नंतर आली परंतु तांबडी माती आणि कोल्हापूर आणि कुस्ती हे समीकरण जे आहे ते संस्थान काळापासून विकसित झालेलं आहे Home to India's first Olympic medalist KD Zado faces a new challenge, saving its ancient sport of mud wrestling. With dwindling resources and fever pits, wrestlers fight not just opponent but for the very survival of their heritage. What went wrong? What असायची मरदानी खेळासाठी जी शरीर एषी हे मातीच्या कुस्तीच्या आखाड्यावरून कमवली जायची तालीम तालीम हा हे एवढ्यासाठी तालीम हा शब्दच मुळात तालीम तर अर्थच तुम्हाला माहिती आहे पण तालीम याच्यासाठी बांधल्या गेलेल्या होत्या की ज्याच्यामध्ये कुस्ती आणि मर्दानी खेळ के जतन केला जाईल या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन दोन बाजू आहेत मर्दानी खेळ आणि कुस्ती आणि दुर्दैव बघा किंवा योगायोग बघा त्या दोन्ही हे आज उपेक्षित किंवा दुर्लक्षित होत आहे आज कुस्तीला काय आपण दर्जा द्यायला लागली कुस्तीला आज मातीतली कुस्ती नामशेष होण्याच्या मार्गावर हो आहे खर तर कुस्तीचा विकास काय केला हा खर तर कोल्हापूरकर म्हणून आपण सर्वांनीच आपल्या स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे शाहू महाराजांनी हा खेळ विकसित केला क्रीडांगण बांधली खासबाग सारखं मोठं मैदान बांधलं अगदी खेड्यापाड्यापर्यंत हा खेळ पोहोचवला परंतु खासबाग मैदानानंतर एक तरी मैदान आपण बांधू शकलो हो आहोत का विशेषतः कुस्तीसाठी असणार तर आजच्या घडीला उत्तर नाही असंच आहे इतकी मोठी मैदान आपण बांधू शकले नाही जर आपण शाहू महाराजांचा वारसा सांगतोय तर त्यांनी ज्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत त्या तरी किमान जतन करूयात आज खासबाग मैदानाची अवस्था जर बघितली तर त्या ठिकाणी सध्या प्रदर्शनीय सामने होत आहेत पण नेहमीच सराव जो आहे तो त्या ठिकाणी होत नाहीये काही हाताच्या बोटावरती मोजणाऱ्या मोजक्याच तालमी जिवंत आहेत ज्या ठिकाणी तांबड्या मातीची कुस्ती खेळली जाते त्यामुळे सुरुवात ही स्वतःपासून केली पाहिजे प्रैक्टिस के लिए गुड है कोलापुर हम वो हरियाणा से पंजाब से भी बड़े बड़े पहलवान थे जो वे तैयारी करने के लिए कोलापुर आते थे दो चार महीने और छह महीने वे बड़े पहलवान थे जो रुस्त वे यहाँ पहलवानी करते थे जब वे जाते थे वो इस मिट्टी से जो बहुत पुराने पहलवान है उनका तालुका थे यहाँ से कोल्हापुर से बहुत पहलवान बने इधर हाँ। कोल्हापुर से उधर पंजाब के हरियाणा के भी दिल्ली के भी इधर बहुत पहलवान रहे सौ साल पहले भी थे इधर डेढ़ सौ साल पहले भी इधर रहते थे हमारे उधर के पहलवान तर आता पूर्वी कारखान्यांच्या जेवढी साखर कारखान्या प्रत्येक कारखान्यांचे मूल्य होते आज कुठल्या साखर कारखान्याकडे एकही पैवान दत्तक नाही का? निधी कमी असं नाहीये पण राजकारण्यांचं किंवा प्रशासनाचं या खेळाडूकडे सांगलेलं दुर्लक्ष यांच्याकडे मर्दानी खेळ जतन करणं सांभाळणं इतकं सोपं नाही पण आज आम्ही आमच्या वैयक्तिक पदरमोर आम्ही आज खेळ सांभाळते आज कुठलाही निधी किंवा कुठल्याही संस्था संघटनांच्या कुणाला निघत नाही तरी करतोय तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की याच्याबद्दल जास्तीत जास्त लोकांच्या मध्ये जनजागृती होणं आणि शासन स्तरावर असो किंवा प्रशासकीय स्तरावर आमच्या शोकांतिका या खेळांच्या आमच्या उपेक्षितपणा हा त्यांना आमच्या अडीअडचणीत फार गरजेचं आहे आपल्याच याच, याच खेळ सगळ्याच प्रकारच्या बद्दल बोलते मी त्यांच्या आडीअडचणीत प्रशासनाला समजून घेणं फार महत्वाचं आहे संस्थांनी खेळाडूंना दत्तक घेऊन या खेळाला ज्या पद्धतीनं शाहू मार्जांच्या काळामध्ये राजाश्रय आणि लोकाश्रय लाभलेला होता त्याच पद्धतीनं आज, आज लोकाश्रय आपण आणून देऊन तो खेळ विकसित केला तर नक्कीच कोल्हापूरचं नाव पुन्हा एकदा जगाच्या पाठीवरती घेतलं जाईल अभी उनको कुछ इसके बारे में जो नई जनरेशन है उनको यहाँ के बारे में सबको पता नहीं यहाँ क्या है हाँ। ये जो इधर तालीम में प्रैक्टिस करते हैं बच्चे इनको भी नहीं पता यहाँ क्या है इनको भी नहीं पता है हाँ सच पूछो तो हाँ यहाँ बहुत कुछ है जो भी बच्चा यहाँ मन लगा के पहलवानी करेगा संन्यास में संन्यास आप समझते हो ना उसमें जो भी पहलवान निकलेगा पहलवान बनने के नाम की वो हंड्रेड परसेंट पहलवान बनेगा ये मैं लिख के दे सकता हूँ एखाद्या खेळाचा एखाद्या क्रीडा प्रकाराचा विकास व्हायचा असेल तर युवा वर्ग जो आहे तो त्याच्याकडे आकर्षित झाला पाहिजे आणि आकर्षित होण्यासाठी त्या खेळाला ग्लॅमर प्राप्त झालं पाहिजे ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा खेळ कबड्डी याला प्रो कबड्डीमुळे ग्लॅमर प्राप्त झालं त्याच पद्धतीनं जर कुस्तीच्या स्पर्धा झाल्या तर नक्कीच युथ जे आहे युवा वर्ग जो आहे तो त्याच्याकडे आकर्षिला जाईल तो पहलवानों के लिए नहीं इसके बारे में लोगों को इस मिट्टी की कुश्ती जिस दिन खत्म होगी इंडिया से उस दिन पहलवान पहलवानी इंडिया की खत्म